तंदुरुस्त बंदोबस्त उपक्रम निश्चितच आदर्शवत. अपर पोलीस अधीक्षक जाधव. सौ.सरस्वती रामकिशोर धूत ट्रस्ट, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा यांचा पुढाकार. विसर्जन मिरवणुकीच्या निमित्ताने पोलीस हे चोवीस तास बंदोबस्तासाठी कार्यरत असतात. अशावेळी त्यांना पौष्टिक आहार देण्याचा तंदुरुस्त बंदोबस्त उपक्रम निश्चितच आदर्शवत आहे. सौ.सरस्वती रामकिशोर धूत ट्रस्ट आणि कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा या संस्थांनी आमच्या आरोग्याची काळजी घेतली, ही समाधानाची बाब आहे. आम्हीही समाजाच्या सुरक्षेची काळजी घेण्यासाठी तत्पर आहोत, असे प्रतिपादन अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी केले. येथील सौ.सरस्वती रामकिशोर धूत चॅरिटेबल ट्रस्ट, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा याच्या सहकार्याने यंदाही तंदुरुस्त बंदोबस्त उपक्रम घेतला. यावेळी ते बोलत होते. मराठा मंडळ सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात त्यांच्यासह पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, डॉक्टर एस पी मर्दा, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे जिल्हाध्यक्ष नितीन धूत, चंदनमल मंत्री, द्वारकाधीश सारडा, विनीत तोष्णीवाल, शांतिकिशोर मंत्री, श्रीकांत मंत्री, लालचंद गट्टाणी, मुकेश खाबाणी, आनंद बांगड, बनवारीलाल झंवर, राजाराम चांडक, श्री गोपाल दरगड, लक्ष्मीकांत मर्दा, रामूशेठ मुंदडा आदींच्या हस्ते सुमारे सातशे पन्नास पोलिसांना चिक्की, राजगिरा लाडू या पौष्टिक आहारासह मिनरल पाण्याची बॉटल यांचे वाटप करण्यात आले. पोलीस उपअधीक्षक गायकवाड म्हणाले, बंदोबस्ताच्या कामात तंदुरुस्त साथ पोलिसांना नक्कीच बळ देणार आहे. समाजाने पोलिसांसाठी पुढाकार घेणे ही शहराच्या प्रगतीची निशाणीच म्हणावी लागेल. ही प्रेरणा आगामी काळात नक्कीच सकारात्मक बदल घडवून आणेल. नितीन धूत यांनी गेल्या पंधरा वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचे सांगत यापुढेही अशा आरोग्यदायी प्रत्येक उपक्रमास सहकार्य करण्याची ग्वाही दिली. त्यांनी मान्यवरांचे स्वागत केले. डॉक्टर मर्दा यांनीही मनोगत व्यक्त केले. मंचावर शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार, गावभागचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यासह वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार, नटवरलाल बालदी, घनश्याम इनाणी, हर्षल धूत, सुरेश दरगड, बजरंगलाल काबरा, अशोक मंत्री, लक्ष्मीकांत बांगड, बालकिशन टुवाणी, श्रीकांत बंग, सुरेंद्र हेडा, राधेश्याम भुतडा, शिवप्रसाद तापडिया, धनराज दालिया, सत्यनारायण धूत, रामदेव राठी, हरीश सारडा, दिनेश सोमाणी, संजय सोमानी, आदित्य मुदडा, मनोज सारडा, आदित्य झंवर, मुरली हेडा, अंकुश मालू आदींसह पोलीस कर्मचारी व होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.